शेंदुर्णी ते गाव पुण्यक्षेत्र काशी, वैकुंठ विलासी नांदत असे. गोमुख तीर्थ छायाती वृक्षाची, शोभा कैलासाची साजत असे. वेदपुराणांचा होई नित्य घोष, वैकुंठ कैलास डोलत असे. कडू म्हणे उपमा काय देव हरी, दुसरी पंढरी उद्भवली. श्री संत kadoji महाराज यांचा आणि जन्म इसवी सन सतराशे चौदा. हो, त्यांच्या वडिलांचं नाव आणि मुरडाजी आणि आईचं नाव नाटूबाई अशा दाम्पत्याच्या पोटी श्री संत kadoji महाराज हे अवताराला आलेत. जवळजवळ धावडा हे त्यांचं गाव आणि त्या गावी kadoji महाराजांचा अवतार झाला. शेंदुर्णीला येऊन ते राहायला लागले. जवळजवळ मुरडाजी आणि नाटूबाई यांना वीस अपत्य झाले. हो, त्या काळी काही हमदो हमारे दो नव्हतं म्हणून वीस अपत्य झाली, पण एकोणावीस अपत्य आणि वारली जन्मतःच. विसावे आणि अपत्य जन्माला आलं, याला कोणाची दृष्ट लागू नये आणि म्हणून मुरडाजी आणि नाटूबाई यांनी त्यांचं नाव कडू हे ठेवलं. आणि मग kadoji महाराज लहानाचे मोठे होऊ लागले. पंढरीची वारी आणि ते नित्याने करत असत. परिस्थिती जरा गरिबीचीच होती म्हणून आणि मजुरी करून आणि ते पोट भरत असत, मुळ्या विकायचे. एकदा तर त्यांना पैसे नव्हते आणि म्हणून वारी करता निघाले, पण पाच होऊन त्यांनी त्यावेळी होऊन होते ते होऊन आणि घेतलेले आहेत, कर्ज काढलं एकंदरीत. आणि मग दोन होऊन बरोबर घेतले, तीन होऊन घरी ठेवले आणि पंढरीच्या वारीला निघाले. पण मध्येच भगवंताने दृष्टांत दिला, अरे kadoji, तू पंढरीला येऊ नको, मीच तुझ्याकरता शेंदुर्णीला अवतीर्ण झालेलो आहे. अमुक अमुक ठिकाणी उकिरड्याच्या खाली खोद आणि त्या ठिकाणी मी अवतीर्ण झालेलो आहे. गावात आली शेंदुर्णी गावी, रुद्रेश्वराची वारी करत असत दर महिन्याला आणि रुद्रेश्वराची वारीला जात जात अजूनही ती परंपरा चाललेली आहे. रुद्रेश्वराची वारी श्रावण मासात पोळ्याच्या करला आणि ती वारी असते म्हणून. आणि क kadoji महाराज गावात लोकांना सांगायला लागले, म्हटले मला भगवंताने दृष्टांत दिला, पंढरीला येऊ नको, मीच आणि शेंदुर्णीला अमुक अमुक ठिकाणी अवतीर्ण झाले. लोक बेड्यात काढायचे, म्हटले असं कुठे खरं असतं का? स्वतः घेतली टिक्कम पावडी आणि ती खोदलो. खोदल्यानंतर वराहाची मूर्ती निघाली जवळजवळ हो दहा आणि टन अशी ती वराहाची मूर्ती अजूनही आणि शेंदुर्णीला त्रिविक्रमाच्या समोर आहे. याप्रमाणे अशी ती मूर्ती निघाली. पुन्हा गंधफुलमाळा आणि साक्षात त्रिविक्रम भगवान आणि निघालेले आहेत. आणि मग लोकांचा विश्वास बसला आणि मग सर्व kadoji महाराजांना कडू कड्या कड्या म्हणायचे तर kadoji महाराज म्हणायला लागले बरं का. <laughs> याप्रमाणे आणि kadoji महाराज यांनी प्रत्यक्ष प्रति पंढरपूर म्हणून शेंदुर्णी, आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तीन प्रति पंढरपूर आहेत. पहिलं प्रति पंढरपूर श्री क्षेत्र आणि शेंदुर्णी kadoji महाराजांचं आणि ठिकाण स kadoji महाराजांच्यामुळे आणि त्रिविक्रम भगवान शेंदुर्णीला आले म्हणून मी आणि प्रमाण म्हणून गेलो. शेंदुर्णी ते गाव पुण्यक्षेत्र काशी वैकुंठ विलासी शोभतसे, याप्रमाणे असे kadoji महाराज. दुसरं आणि प्रति पंढरपूर गोविंद महाराज पिंपळगावकर, हो त्यांचंही आपण पुढे चरित्र प्रकाशित करणारच आहोत. तिसरं सखाराम महाराज अंमळनेरकर, असे जळगाव जिल्ह्यातले हे तीन स्थानं म्हणजे प्रति पंढरपूर आहेत. तिघही स्थानांना आमची सेवा झालेली आहे, त्या ठिकाणी आम्ही सेवा केली. याप्रमाणे शेंदुर्णीला तर प्रतिवर्षी आम्ही सेवेकरता असतोच. म्हणून असे श्री संत kadoji महाराज मुळे विकून आणि निर्वाह करायचे रथसोहळा सुरू केला. जवळजवळ सतराशे चौवेचाळीस साली kadoji महाराजांनी सतराशे चौदा ते सतराशे चौवेचाळीस याप्रमाणे आणि त्यांचा काल आहे या त्या परंपरेचा. आणि मग तीस वर्ष बाबांनी जवळजवळ रथसोहळा अव्याहत पार पाडलेला आहे. याप्रमाणे असे श्री संत kadoji महाराज आणि त्यांनी त्रिविक्रमाची मूर्ती प्रति पंढरपूर आणि शेंदुर्णीला निर्माण केलेला आहे. जसं पंढरपूरला गोपाळपूर आहे, शेंदुर्णीला गोपाळपूर आहे. नामदेवरायांचं मंदिर आहे तसंच नामदेवरायांचं मंदिर आहे. गोपाळकाला जसा पंढरीला होतो तसा शेंदुर्णीला होतो. याप्रमाणे दहा दिवसाचा रथसोहळा उत्सव असतो. जवळजवळ तीनशे वर्षाची परंपरा रथसोहळ्याची आहे. तीस वर्ष kadoji महाराजांनी ही रथसोहळा परंपरा चालवली. त्यांचेच पुढे गादी वारस गणोजी महाराज, पुन्हा आणि बरेच तदनंतर जवळजवळ सातवे गादी वारस राजाराम महाराज, त्यांनाही आम्ही पाहिलेलं आहे.
त्यांनी आणि अव्याहत ही रथसोहळ्याची परंपरा सांभाळून आणि शेंदुर्णी गावाला क्षेत्र हे स्वरूप जे प्राप्त झालं kadoji महाराजांच्यामुळे. त्रिविक्रम हा देव आहे, kadoji महाराज हे संत आहेत आणि शेंदुर्णी हे क्षेत्र आहे. हो, आणि म्हणून असे kadoji महाराज त्यांची अभंग संपदाही फार सुंदर आहे. हो, माझ्या भोळ्या उमापती काय वर्णू तुमची कीर्ती. मोठं भगवान शंकराचं मंदिर आहे शेंदुर्णीला. हो, शिवाची उपासक ते करत असत. दोन एकादशा आल्या, स्मार्ता आणि भागवत, त्या गादीची परंपराच अशी आहे, दोघंही एकादशा ते धरतात, स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी अशा दोघंही एकादशा ते धरतात. याप्रमाणे आठशे गादी वारस आमचे आणि शांताराम महाराज हे अजूनही ती परंपरा चालवत आहेत जवळजवळ. आणि एकोणीसशे ब्याण्णव सालापासून, एक्क्याण्णव ब्याण्णवपासून आणि जवळजवळ राजाराम महाराज वैकुंठवासी झाल्यानंतर शांताराम महाराज ती आणि धुरा सांभाळत आहेत. एक्क्याण्णव सालापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा त्या ठिकाणी त्रिविक्रम मंदिरामध्ये, kadoji महाराजांच्या मंदिरामध्ये होतो. मासिक एकादशीचे कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेले आहेत. सर्व भजनी मंडळ मोठ्या उत्साहाने हिरिरीने भाग घेऊन अशा ह्या त्या शेंदुर्णी क्षेत्राच्या परंपरा ते जोपासत आहेत. आस्था गायती आणि चाललेली सेवा. श्री संत kadoji महाराज तीस वर्ष जवळजवळ आणि महाराजांनी ही सेवा केली. चतुर्दशीला, वैकुंठ चतुर्दशीला आणि रथसोहळा केला महाराजांनी. हरिहर आणि मिलन त्या दिवशी आहे. आज त्या वैकुंठ चतुर्दशीचं असं महत्त्व आहे, भगवान शंकराला तुळशी वाहिली जाते आणि भगवान से विष्णूला बेल व्हायला जातो असं. आणि हरिहर मिलनाची कथा त्या दिवशी झालेली आहे, म्हणून त्या चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. त्या दिवशी आणि त्या ठिकाणी रथसोहळा फिरतो, सर्व ग्रामस्थ हिरिरीने भाग घेतात, पंचक्रोशीतून येणारी सर्व मंडळी, आबालवृद्ध, बाजार असतो त्या ठिकाणी, खेळणे, हलवायाची दुकानं, मोठी उलाढाल त्या रथसोहळ्यामध्ये यात्रोत्सवामध्ये होते. दहा दिवस जवळजवळ ती यात्रा चालत असते. आम्ही प्रतिवर्षी दोन तीन दिवस त्या यात्रोत्सवाला असतो, रथसोहळ्याला असतो. याप्रमाणे महाराजांनी रथसोहळा पूर्ण केला आणि जवळजवळ सतराशे चौवेचाळीस साली आणि वैकुंठ चतुर्दशीचा रथसोहळा फिरवून महाराज आणि प्रभू स्मरणी विलीन झालेत. ज्यावेळी महाराजांची या अंत्ययात्रा निघाली, त्रिविक्रमाजवळ आली, स्वतः भगवान त्रिविक्रमाने आणि महाराजांच्या गळ्यामध्ये हार टाकला.
आणि महाराजांनी अशी मान वाकवली आणि तो हार स्वीकारलेला आहे, अशी तिथली सर्व जुनी मंडळी आणि सांगतात. असे श्री संत kadoji महाराज आणि आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये शेंदुर्णी हा रथ सोहळा त्यांनी आणि उत्सव पार पाडला आणि आपल्या या जिल्ह्याला परंपरा घालून दिलेली आहे. म्हणून असे सत्पुरुष महात्मे ज्या ठिकाणी अवताराला येतात त्या गावाला धन्यता. धन्यतोची ग्राम जेथे हरीचे दास, धन्यतोची वंश भक्तिभाग्ये. त्या गावाला धन्यता आहे. जसं सावता महाराज त्यांच्या अरण गावाला धन्यता दिली. धन्यते अरण रत्नाची ते खाण, जन्माला निधान सावता तू, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. तसं आणि kadoji महाराजांनी म्हणावं, मी तेली वंशामध्ये जन्माला आलो, आमची तेलियाची जात <laughs> असं त्यांनी आणि जातीबद्दलही उल्लेख केलेला आहे. तेली समाजामध्ये अवतीर्ण होऊन जसं आणि संताजी महाराज जगनाडे सुदुंबऱ्याला आणि त्यांची समाधी आहे. तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक तुकोबारायांच्या अभंगाचं लिखाण केलं. तसं kadoji महाराज हेही तेली समाजामध्ये अवतीर्ण होऊन आणि त्यांनी हा जळगाव जिल्ह्यामध्ये भक्ती मार्गाचा प्रचार केला. आज लाखो भाविक त्या शेंदुर्णीच्या रथोत्सवाला हजर असतात. याप्रमाणे केवढं कार्य या महात्म्यांचं आहे. आणि म्हणून पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यांचे पावन तिन्ही लोक. स्वतः तर ते उद्धरतात, पण स्वतः उद्धरून सर्व जगाचा उद्धार करतात. ओ करोनी प्रबोध संत पार उतरले, या भवसागरातून ते तरुण आणि सर्व जगाला तारतात. सतरती सतरती स लोकांस तारयती, स्वतःही तरतात आणि सर्व जगाला तारून नेत असतात. असे श्री संत kadoji महाराज शेंदुर्णी गावामध्ये अवतीर्ण होऊन आणि त्यांनी मोठं हे कार्य केलं. आज तागायत आज तीनशे वर्ष झाले, पण या महात्म्यांची कीर्ती कोरीच्या कोरीच आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, त्याच्याकरता काहीतरी करावे मग मरावे. काही काही निव्वळ खाणे सोमारी, काहीच करत नाही आणि म्हणजे आमची कीर्ती राहिली पाहिजे. काहींची कीर्ती वर्तमान पेपरामध्ये येते, पहिल्या दिवशी आली की दुसऱ्या दिवशी रद्दी. पण या संत महात्म्यांची कीर्ती आज तीनशे साडेतीनशे वर्ष झालेत. जवळजवळ तुकोबारायांच्या समकालीन kadoji महाराज, ओ kadoji महाराज आणि तुकोबारायांच्या समकालीन, तुकोबारायांचं वर्णन केलेलं आहे त्यांनी, संताजी महाराजांच्या समकालीन म्हणा, ओ असं म्हणायला काही हरकत नाही. पण असं आहे, मोठ्यांची कीर्ती जरा मोठी असते.
देहू सुदुंबर जवळ असल्यामुळे संताजी महाराजांची, kadoji महाराज यांचंही कार्य कमी आहे असं नाही, पण तरीसुद्धा आणि त्यांचाही प्रचार व्हावा असं म्हणून आम्ही या प्रबोधन सागराच्या माध्यमातून आणि एक जळगाव जिल्ह्याचं आपलं वैभव आहे त्या दृष्टीने आणि या वैभवाचंही वर्णन व्हावं आणि म्हणून आमचे गुरुबंधू शांताराम महाराज त्यांच्या त्या परंपरेतील लोकांनी, एक चौधरी आहे त्यांनी चरित्र प्रकाशन केलेलं आहे, आणखी काही प्रकाशनाचं काम होणारच आहे, पण तरीसुद्धा प्रबोधन सागर या चॅनलच्या माध्यमातून आमचे आदरणीय कृष्णा महाराज तथा आणि सर्व कार्यकर्ते मंडळी एक बा जिल्ह्यातलं कार्य हे पुढे जावं या दृष्टीने आम्ही हे अल्पसं चरित्र सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्म्यांचं कार्य हे तर मोठं असतंच, पण तरीसुद्धा थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा म्हणून आणि हा एक उपक्रम आम्ही सुरू केलेला. असे श्री संत kadoji महाराज यांनी आणि आपला अवतार कार्य संपवून आजतागायत ते कार्य पुढेही चालू आहे आणि चालूच राहील. जवळजवळ आठवे गादीवारस, आठ परंपरा त्यांच्या घराण्यामध्ये आतापर्यंत झालेल्या आहेत. उत्तरोत्तर या आणि संत महात्म्यांचं कार्य हे जगाला सूर्यप्रकाशा इतकं प्रकाशित राहो आणि हो, आणि त्यांची कीर्ती ही चंद्रसूर्य तोपर्यंत तर आहेच. निवृत्ती सखा माझा दीनदयाळू श्री गुरु, अलंकापुरी स्थापिले दिला विठ्ठल विचारू, समाधी जीवन माझेवरी अजान वृक्ष तरू, जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घटस्थिरो. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या महात्म्यांची कीर्ती अजरामर आहे. ओ गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. kadoji महाराजांना आयुष्यही फार लाभलं. ओ जवळजवळ शंभर वर्षापर्यंत त्यांना आणि आयुष्य लाभलं असं मी आणि चरित्रात वर्णन ऐकलेलं आहे. तदनंतर काही काही गादीवारस त्यांना काही कमी आयुष्य, काही जास्त आयुष्य, काहींना तीस वर्ष गादी सांभाळले, काही वीस वर्ष, काही पंधरा वर्ष. आमचे शांताराम महाराज तीस वर्षापासून ती परंपरा जोपासत आहेत याप्रमाणे. आणि असे हे श्री संत kadoji महाराज यांच्या आणि चरणी हे वाक्पुष्प समर्पित करतो आणि याच ठिकाणी थांबतो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करून घ्यावे हे तुमते विनवित असे. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.